नमस्कार, आपण पाहत आहे TheKonkanNews. नवी मुंबई खारघर सेक्टर 15 घरकुल स्पेगेटी येथील दुर्गा माता फेरीवाला संस्थेच्या वतीने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यंदाचे हे 9वं वर्ष असून सर्व फेरीवाले सहकुटुंब एकत्र येऊन भक्तिभावाने, आनंदाने हा नवरात्र उत्सव साजरा करत असतात.
अंबाबाई माऊलीचा हो, उदो बोला उधो अंबा, उदो बोला उधो अंबाबाई माऊलीचा हो. नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या.
बोलो अम्बे माते की जय, दुर्गा माते की जय, महालक्ष्मी माते की जय.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. दुर्गा माता फेरीवाला संस्थाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी दुर्गा मातेचं आगमन आपण बघितलं असेल, मार्केटच्या सेक्टर 15 या ठिकाणी झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी देवी माताचा इथे स्थापना करण्यात आलेली आहे आणि भक्तिभावाने सर्व भक्त, सर्व भाविक या ठिकाणी माता राणीची सेवा करताय, आराधना करतायत. सर्व लोक या ठिकाणी आवर्जून संध्याकाळच्या आरतीसाठी येत आहे. भक्तिमय आणि आनंदमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. लहान लहान मुलंही या ठिकाणी या आनंदामध्ये साजरे होत आहे. आपल्या सगळ्यांना पुनश्च नवरात्रीच्या आणि दुर्गाष्टमीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.